हॅलो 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 राजादा आता झाडा झालं आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित माझ्या तमाम बाबा प्रसिद्ध शिक्षकांना शाहिदा जशी कमचा दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आयोजक किती मिनिट आहे तो अरे वाज वीस गोवाचा करतो की शाम कसा जात आहे का आणि म्हणून या ठिकाणी Banyak dialog, pihisa ada, eh na, pihila pihisa ada, tapi pihila pihisa itu, bagusnya mas tu, ni buangan sa, bawa, na, sunsalau tu, bawa, data data, kata satu aika bawa, ayo menurun. चंद्रकांत भागी श्रीपद होय दादा एक चाहते आहेत माध्यमातून निय सवनासाठी दोनशे एक रुपयाचा मुजरा करतो संदीप चंद्रकांत सावंत आंबावली देवरु दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिकाने मानाचा मुजरा करतो माझे बंधू आणि आजच्या आयोजनातील एक भाग वसंत पाडावे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय त्यांची फरमाईश आहे विसरले तुझ्यास हसले मी विसरले त्याचप्रमाणे विप्लव जाधव माझ्या शेजारच्या गावाचे सुपुत्र आहेत ऐनवरे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मोचना करतो त्याचप्रमाणे ग्रामदेवता श्री सोमवार आवडोबा विठ्ठलाई जुगाई प्रसन्न मौजे मोरडे या गावचे राजेश टिकांबुआचे कट्टर चाहते गणेश गुराव आणि राकेश गुराव दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा बहारदार पारितोषिक मानाचा मोचना करतो त्याचप्रमाणे राजेश भवनचे चाहते अमोलबाई प्रतेशभबाई अक्षय वेवणकर प्रथमेश खणेरे या माझ्या भावांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा बहार दाखल मानाचा मुद्रा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी गोल्डन इंडिया गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट मॅनेजर शशीदा गोवळकर दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचा बाहार घालमान दोषी आला मानाचा मुद्रा करतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे बंधू उद्या त्यांचा कार्यक्रम माझ्या शिष्यांसोबत होणार आहे आणि ज्यांचा आज खास करून वाढदिवस आहे सन्मानिय कुएमारे शाही दादा गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो वो. आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो त्याप्रमाणे माझे बंधू सुशांत दादा शिरकर एक गोड गाण्याचे शाहीर आहेत दादा देखील आजच्या गर्दीमध्ये काढून उपस्थित आहेत मानाचा मुजरा त्याप्रमाणे आमचा ऋकी पाटू साहिर गेळकर आणि त्यांची संपूर्ण टीम आजच्या या गर्दीमध्ये उपस्थित आहे मानाचा मुजरा करतो त्याप्रमाणे माझे बंधू प्रवीण दादा प्रवीणदा यांचे मोठे दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत दादा दादा देखील माझा मुजरा सांगा आठवण दिलं आणि म्हणून या ठिकाणी बघा शाहिराणी आता खदलाव ना नक्की फक्त गोव्यांच्याच बाजूला रडू नका हा पैसा द्याऐका कसं झालं माहितीये पण गोवाने आज बारी म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज सांगून गेले म्हणतात मी कमवा तशी येल तशी वारी करा कारण त्याला माहितीये दुसरी वारी त्यांचीच जाईल शक्ती काय परत वारी कराय भेटत नाही म्हणून आपली वडाचे साला वांग्या लावून जातात पण झालंय कसं झालंय कसं बडी बडी बाते काय रे बोला बडी बडी बाते आणि ढुगण काय बाते लांबे बोल म्हणून म्हणून सांगतो आपली बरंच काय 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 जर लहान जर बोवा तुमच्या घर बसले मी तुमचं कर कौतुक कर करतोय की नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश बुवाचा आवाज आवडतो का नाही ए आपला तो बाबू आणि लोकांचा कार्यक्रम नको काय खरं असेल तर खरं सांगा अरे ज्याला तालाचा आणि सुराचा पता नाही तो बुवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यातली साडेसात राजेश बोवा हा विनंती आहे मी तुम्हाला सांगितलंय परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो मला सांगितलंय सौंदर्य मधला राजेश निकाम परत मला व्हायला बोवा भाग पाडू नका खर सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला असूया हलू हलू घेतो बोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसाती राजेची आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच आहे फक्त लक्षात ठेवा पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतो माझ्या पोरा द्या सशाची पाऊ लाची पाठ असते कशी माऊ आणि चंगऱ्या बोले आता तो आल्या म्हणतील एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ चंगल्या बोले

विषय कसा आहे बघा एका एका शापान त्यामुळं नारद त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांतदा बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना हा जमला पण नाही भागाला भाग यांना भागाला भाग माझ्या जमला नाही मी येण्या माझ्या घबलगेची कठीण जमली ना मला प्रश्न विचारतात त्यांना कटिंग जम देण्या म्हणून सारावण केले गोवा नेऊन आज गोवा आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात गोवा भेद भेद तुम्हाला छेद पाडतो बघा कुठं मैं कुठं म्हणतात नारदाचा विषय का ना वाल्या कोळ्याला उपदेश दिला म्हणून वाल्याचा वार्मी कसा झाला गोवाय ऐका आणि केलेलं पाप होईल मग त्याची परीक्षा घेशील काय अस नारद म्हणून सांगतात वाल्या कोळ्याला अरे त्याची परीक्षा देशील काय मग माझ्या संगतीला येशील काय नारद मुनी म्हणतात तू एवढं बायको पण तुझ्या सोबत म्हणून म्हणताय अरे माझ्या सोबत येशील शिल काय तू ये काय म्हणतात नारद मुनी माझ्यासोबत सोबत येशील काय अरे गड्या तू रोज माझं तोंडा तर घेशील काय माझा सगळ्यांना येस काय घड्या तू माझं तोंडा तर घे मित्र सांगतात वाल्या कळाला माझ्या संघात घेशील काय आणि तोंडात घेशील काय राम राम तोंडात घे शिकेली बाप्पा तुझ्या वाल्याचा वादळी खुशी झाल्याशिवाय राहत एवढा नवा विषय आहे म्हणून म्हणतोय शिकेला वाल्या कोळ्या शिकेला मंत्र दिला सफाय साल्याला सफाय साल्या राम नामाचा मंत्र दिला तो तपाय साल्याला तुझ्या जीवनक आला त्याचा विसार झाला जिवन आला त्याचा विसार झाला धरव लागतील पाय त्याच धरव लागतील पाय संघाती ये संघाती ये शिल काय घड्या ग्रु त्याच तोंडात घेशील काय माझ्या संघाती ये शिल काय घड्या ग्रु माझ papo hoje

भाजी आहे रोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलगीवाला आहे बाईची बाजू म्हणतोय आता धोडका आहे धोडका कोणाचा आज ह्यांचा हे सोबत घेऊन बसताव ना कोतवाल त्यांना सांगा मना अगदी रगा ते परि साला काढा ओडक्याची म्हणून सांगतो वा विषय का दुसरा मुद्दा वा मग अशी काय म्हणाले हॅलो म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असतील जो काय कलगी तुला कळतो त्यातला तो फक्त आमचं आमच कळतो बाकीच सगळं उत्खूल आहे वा मी का मागाशी म्हटलं माहितीये आता बसला बॅगा बिगा का, का भरल्या ते तुमच्या सारख्या नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढ्याच म करत बसा तुम्ही एखादा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर येताना वाट बघत नाही एवढा हा माझा बोकानी करता गणपती बाप्पाची बोआ वाट बघत असतो हे नाही तुमच्या ना तुम्ही फक्त आणि बॉडकास्ट करतो असा बुवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवांच्या गवड्याची बुवा कटिंग आणले पण देत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा ठिकाणी राहून गेला नको नको ना बाबा प्रश्न उत्तराचा आज ते काही माझ्या प्रश्नावर बोलले नाहीत पण गोवांचा विषय महत्वाचा विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेले की बारी हवी तशी म्हणतात करा विषय बघा गोवांच्या प्रश्नाचा आणि ते मगाशी काय म्हणाले मित्रांनो आजच्या या कार्यक्रमाला जाणकार मंडळी देखील या ठिकाणी बसलेल्या गावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माझी हे बुवा हे सर हे गेल्या वर्षापर्यंत सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा दीकांचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठल्या घ्या न फोडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नाकाला जीव लावता ना देवाधिकांचा सोयवर ग्रंथाचं नाव बघा कुठला शाहीर सांगत नाही मग तुम्ही सांगता आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे बघा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बघा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही घुशाळ्या मारताना आहे ना बडी बडी बात्या ढोंगण खायला ते मग तुमचा ग्रंथ घेऊन या देवाधिकांचा सोयींवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आज मग विषय पाचला या चोरांसारख्या बो काढायचे राजेश बुवा बाडगा चला नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बाहेर देऊन द्या विषय जर बरोबर असेल बुवा आता समाजाच्या साक्षीने तुमचा सत्कार करेल विषय बुवांचा आता ऐका की शेतीमध्ये काम करताना सरमाने शांतत राहा शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगरध म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय आहे का माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करता येईल दोन मिनिटांना थोडी दो मिनटं वाढवून द्या थोडीशी पाच मिनिटं जास्त घेतले नाही ना हा म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्या महत्वाचा विषय डिस्टर्ब करू नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर गोवा ते वरदान त्या धरणी माते ना त्या बळीराजांना दिलं ते वरदान असं होत की जेव्हा बैराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मानाने त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकलं म्हणून तुला माझं असं वरदान आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्या म्हणजे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोबा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोवा गेलाय जर खरं असेल तर प्रामाणिकपणाने या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय त्याचो दुसरा विषय ऐका बुवा मग असे म्हटलं ना अरे आवलत म्हणतात रांडेचे विशेष आसन आपल्या त्यांचं म्हणून ऐका काय म्हणते बघा विषय कौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होत कौरव डावाला लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी शिवर भाषा करून तू भरची बरोबर आहे ना

आणि म्हणून बोवा जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय बाजी संपतोय वेळेच्या आवडी बुवा जरी ह्या राजेशी बोवाच साडेसात सुरू असे मी गेल्या वर्षी किरणदादा गवली कुठं आहे जरा आत वरती करा किरण दादा गवधी कुठल्या अंगाला आहेत गेल्या वर्षी सौंदर्यामध्ये या बुव माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलं की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशा लावायचा नाही।, नाही।, नाही ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय है। जर ह्यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धूळ आहे त्याच्यामुळं माझ्या नावाच्या पुढं कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतो तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरान आग लावा पुढं माझ्या नावापुढे शा लावायचा नाही म्हणून सांगतोय पण आधी एका गोष्टीचा वाटतोय गोवा हे बघाशी असे बोललय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आहेत आणि उद्या एका शिष्याची बारी याच रंगमंचावर अरे नो तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससीची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढं चारवाला पण तुम्ही शिल्लक ठेवलं नाही हे जे हे भावानो तुम्ही पण माझे चांगले मित्रात हे नुसत्या भुवाच्या सोप्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वजाला कार उडा त्यातना काहीतरी शिका गोवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी शला घडवा फुड घराण्याचं नाव राखायला आपल्या मरताय संपून आणि बोवांच्या चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी थोडी एक देतोय बारी या ठिकाणी संपवतोय अरे देवांचा तू दे कसा नाही ते दे तू दे कसा नाही पाना गंध प्रेम प्रीती पसरले प्रता गंध प्रेम प्रीचे पसरले विसर तुझा साक्षी हसने मी विसरणे विसरले तुंहिंजी हसणेर तुंहिंजी हसणे मी बि तुंहिंजे साथी हसणे साड़ी वरी गाॾा कसाटंदा वरी गाॾा बाबा कथो प्रीती पसंदे कथो प्रीती पसंदे मी तुमच्या दुसऱ्या फ्रीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो माझा रसिकराजा राजा आपण व्यापले काढून आजच्या कार्यक्रमा ठिकाणी हाऊसफुल केला तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनाचा मुद्रा करतो आणि शाहिराला देखील सांगतो बोवा राग नसावा लोभ असावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल सिगेट पदिकाच्या